प्रभूच्या नावाला स्तुती असो. देवाचे राज्य जवळ आलेलं आहे. पश्चाताप करा ही देवाची इच्छा आहे. प्रभूच्या नावाला स्तुती असो. तो चांगला आहे, त्याची दया सनातन आहे, त्याच्या करुणेला अंत नाही. आपण प्रार्थना करूया. पवित्र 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 थोर सैन्याच्या यहोवा देवा, मनापासून तुझे आभार मानते. कृपाळू कनवाळू मंदक्रोध दयेचा तू सागर आहेस माझ्या देवबापा. तू आमच्यासाठी आपला पवित्र प्राण दिला. आम्ही हरवलो होतो, आम्ही भटकलो होतो, तुझ्या विरुद्ध तुझ्या विरुद्ध आम्ही पाप करत होतो, तुझ्या दृष्टीनं वाईट ते आम्ही करत होतो. पण योग्य सुसमयी प्रभू तू आलास, आमचं पाप तू स्वतःवर घेतलंस माझ्या राजा, आणि तू आम्हाला मुक्त केलंस, पापाच्या दास्यातून बाहेर काढलं. म्हणून मी तुझे मनापासून आभार मानते. माझी योग्यता किंवा पात्रता नाही, वचन सांगण्यासाठी मला कृपा दे, बल दे, ताकद दे, हिंमत दे. ज्या मार्गाने चालायचं त्याचं बोध आणि शिक्षण दे प्रभू. हे वचन ऐकणाऱ्याचं हित करू दे माझ्या देवा. जीसस इंडियाद्वारे जे प्रभू तुझं कार्य चाललंय ते जगाला तारणारा समजू दे, कारण सर्व काही व्यर्थ आहे माझ्या देवबापा. नव्यानं प्रभू तू आमची भेट घे, सगळं गौरव देत प्रभू येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून पित्या तू ऐक, आमेन. प्रभूच्या नावाला स्तुती असो. आपण वचन पाहणार आहोत लूककृत शुभवर्तमान याचा तेरावा अध्याय आहे आणि एक ते पाच वचन आपण पाहणार आहोत. लूककृत शुभवर्तमान याचा तेरावा अध्याय. त्याच वेळी तेथे असलेल्या कित्येकाने त्याला ज्या गालिलकराचे रक्त पिलाताने त्याच्या यज्ञात मिसळले होते त्याच्याविषयी सांगितले. मग त्याने त्यास उत्तर देऊन म्हटले, या गालिलकरांनी असे दुःख भोगले यावरून बाकीच्या सर्व गालिलकरांपेक्षा ते अधिक पापी होते असे तुम्हास वाटते काय? मी तुम्हास सांगतो नव्हते. तरी पण जर तुम्ही पश्चाताप केला नाही तर तुम्हा सर्वांचा त्यांच्यासारखा नाश होईल. किंवा ज्या अठरा जणांवर शिलोहातील बुरुज पडला आणि ते ठार झाले ते यरुशलेमेत राहणाऱ्या सर्व माणसापेक्षा अधिक अपराधी होते असे तुम्हास वाटते काय? मी तुम्हास सांगतो नव्हते. पण जर तुम्ही पश्चाताप केला नाही तर तुम्हा सर्वांचा त्याप्रमाणे नाश होईल. देवबापाच्या नावाला स्तुती असो. हे वचन आपण वाचलेलं आहे आणि या ठिकाणी देवाचं वचन सांगत आहे, ज्या अठरा जणांवर शिलोहातील बुरुज पडला आणि मग ते नाश पावले तर ते अधिक पापी होते काय? मुळीच नाही, असं देवाचं वचन सांगतं. जे गालिलकर आहेत ते मरण पावले, मग ते पापी होते काय? देव म्हणतो ते पापी नव्हते, पण पश्चाताप न केल्यामुळं त्यांचा नाश झाला. आज देवाच्या वचनातून एक महत्वाची गोष्ट परमेश्वर आपल्याला सांगू इच्छित आहे. पश्चाताप करण्याची गरज आहे. पश्चाताप केल्याशिवाय पापाची क्षमा मिळणार नाहीये. आणि हा जो पश्चाताप आहे आणि मग जो पश्चाताप आहे तो करण्यासाठी मी पापी आहे आणि मी पापी आहे तर कोणीतरी मला पापांची क्षमा करणार आहे. आणि अशी कोण व्यक्ती आहे की जी पापाची क्षमा करू शकते, ते पण मला माहीत असण्याची गरज आहे. तुमच्या आणि माझ्यासाठी आम्ही भटकलो होतो, आम्ही हरवलो होतो. रोम तीन तेवीस मध्ये सांगतं, सर्वांनी पाप केला आणि ते देवाच्या गौरवाला अंतरले. नीतिमान असं कोणीच नाहीये. देवाने शोधून पाहिलं कुणी देवभक्त आहे का, पण ते त्याला दिसलेलं नाहीये. आणि खरोखर प्रभूची स्तुती आणि AARADHNA असो की खरोखर देवाला दिसलं की कोणीच नीतिमान नाही आणि नीतिमान नाही तर मग नीतिमान करण्याची गरज आहे. आणि मग नीतिमान करण्याची गरज आहे, पापाची क्षमा होण्याची गरज आहे, मग असं पाठविण्याची गरज आहे. म्हणून प्रभू YESHU हा जिवंत देवाचा पुत्र आहे आणि त्याच्या ठाई पाप नव्हतं, तो निर्दोष आणि निष्कलंक असा आहे. आणि योहानाविषयी सांगितलं, हा पहा देवाचा कोकरा, जगाचं पाप हरण करणारा, हा निर्दोष आणि निष्कलंक आहे, त्याच्या ठाई पाप नव्हतं, पण तुमच्या माझ्यासाठी त्याला पाप असं गणण्यात आलं. तुमच्या माझ्या पापाचं वेतन त्याला द्यावं लागलं. ते पाप त्यांनी वाहिलं, ते रोग त्यांनी वाहिले, ते शाप त्यांनी वाहिले. तो वधस्तंभ तो घेऊन गेला, शापित म्हटलेल्या कवटीत, शापित म्हटलेल्या जागेवर तो घेऊन गेला. त्याची पाठ नांगरली गेली. एकोणचाळीस असुडी फटके त्याला बसले आणि आमचे असाध्य रोग त्यांनी वाहून नेले. निर्दोष निष्कलंक रक्त सांडलं गेलं. रक्तामध्येच जीवन आहे आणि तुम्हाला मला जीवन असावं. दैहिकरित्या आमचं मरण ठरलेलं आहे, पण आध्यात्मिक आम्ही पतन होऊ नये, कारण उत्पत्ती दोन मध्ये देवाने जीव आणि आत्मा आमच्यामध्ये फुंकला आणि म्हणून आम्ही जीवधारी झालेलो आहोत. त्या देवाच्या आत्म्याचा नाश होऊ नये म्हणून प्रभू येशूला पवित्र आत्म्या करवी ह्या जगात यावं लागलं.
फार मोठी किंमत त्याला भरावी लागली. त्या आत्म्याचं पतन होऊ नये म्हणून प्रभू येशूचं निर्दोष निष्कलंक रक्त सांडलं गेलं. त्याच्याच पवित्र रक्ताद्वारे अखिल जगाचं पापाची क्षमा झाली. जो कोणी त्याचवर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही. पण विश्वास ठेवून आम्ही आमचं जीवित क्रम जो आहे पापापासून दूर ठेवण्याची गरज आहे. एकदा जर ख्रिस्त समजला तर पाप, देहाची वासना, डोळ्याची वासना, संसारची फुशारकी दूर ठेवण्याची गरज आहे. आज देव आमच्या बरोबर आहे, तो आमची काळजी घेत आहे. देवाची एकच इच्छा आहे की तो मार्ग, सत्य आणि जीवन आहे, त्याच्याच द्वारे सार्वकालिक जीवन आहे. प्रभू YESHU तुमच्या माझ्यासाठी मरण पावला, त्याला पुरलं गेलं. तिसऱ्या दिवशी देवाने, स्वर्गीच्या देवाने त्याला मेलेल्यातून उठवलं. तो गौरवाने उठला गेला, तो स्वर्गात चढला, पित्याच्या उजवीकडे तो आज आहे आणि आजही तो आपल्यासाठी मध्यस्थी करत आहे. ओ आपल्याला पाहायला मिळतं योहान दहा मध्ये तो आमचा उत्तम मेंढपाळ आहे आणि तो म्हणतो उत्तम मेंढपाळ आपल्या मेंढरासाठी प्राण देतो आणि त्याची मेंढरं जी आहेत ती त्याच्या मागे जातात, ती परक्याचा आवाज देखील ओळखत नाहीये. तो म्हणतो माझी मेंढरं माझीच आहेत, ती परक्याच्या मागे जाणार नाही, कारण माझी मेंढरं माझ्या हातून हिसकवण्याचं कुणाचं सामर्थ्य नाहीये. सैतानाचं डोकं त्यांनी वधस्तंभावर ठेचलेलं आहे. आम्हाला लूक दहा मध्ये पाहायला मिळतं की त्याने आम्हाला सर्प विंचू तुडविण्याचा, शत्रूवरल्या सर्व शक्तीचा अधिकार दिलेला आहे. त्याने सांगितलं तुम्हाला काही एक बाधणार नाहीये. आम्हाला कैवारी सत्याचा आत्मा त्याने दिलेला आहे. पवित्र आत्म्याद्वारे आपण प्रभूजवळ अधिक जाऊ शकतो. ते त्याचं पवित्र मंदिर आहे, तिथं देवाचं दर्शन आम्हाला घडतं आणि तो आम्हामध्ये वस्ती करतो. कारण योहान चौदा मध्ये तुम्ही सांगितलेलं आहे, देवाचं वचन सांगत आहे, तुमचं अंतःकरण अस्वस्थ व भयभीत होऊ देऊ नका, मजवर विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहे, नसत्या तर मी तुम्हाला सांगितलं असतं, मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार करीन आणि झाली म्हणजे तुम्हास घेऊन जाईन. तो मला अनाथ आणि पोरकं सोडत नाहीये. योहान चौदा पंधरा वचनात तो सांगत आहे, तुमची माझ्यावर प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल, मग मी तुम्हाला पित्यापासून कैवारी आत्मा देईन. प्रभू आपल्याला पवित्र आत्मा द्यायला तयार आहे. यासाठी पापापासून सुटका होण्याची गरज आहे, पण पवित्र आत्मा मिळण्यासाठी आम्हाला आमचं पाप जाणून घ्यायची गरज आहे, कारण आम्ही पापी आहोत. आमच्या तरुणपणाची पातकं, जाणून बुजून झालेली पातकं, धिटाईनं केलेली पातकं, गुप्त दोषांची प्रभू क्षमा करायला तयार आहे. आम्हाला तो दोष लावत नाहीये, आमच्या पापावर तो पांघरून घालत आहे.
एकदा तो आला, त्यांनी अर्पण केलं, आता तो आमची वाट पाहते. आम्हाला प्रभूकडे जाण्याची गरज आहे, कारण सर्वांनी पाप केलंय. या ठिकाणी आपण लूक तेरा मध्ये वाचलंय की त्यांनी पश्चाताप केला नाही, ते पापी नव्हते असं देव सांगत आहे, पण त्यांनी पश्चाताप केला नाही म्हणून त्यांचा नाश झाला. प्रियांनो, आमची ओळख तर दावीद राजा स्तोत्र एकावन्न मध्ये सांगत आहे, मी जन्माचाच पापी आहे, माझ्या आईने गर्भधारण केलं तेव्हाचाच मी पातकी, मला धू, मला स्वच्छ कर, एजोबाने माझा पापमल काढ म्हणजे मी बर्फाहून शुभ्र होईल. आणि अशा रीतीनं कपटी हृदय काढून टाक, कारण यिर्मया सतरा सांगता आमचं हृदय कपटी आहे, ते असाध्य रोगानं जडलेलं आहे. आम्हाला प्रभूकडे जाण्याची गरज आहे, कारण प्रभू येशूचंच रक्त आमच्या पापांची क्षमा करतं. त्या तारणाऱ्याकडे जाण्याची गरज आहे. संपूर्ण जगात एकच तारणारा आहे जो तुमच्या माझ्या पापाच्या बदली त्या वधस्तंभावर गेलेला आहे आणि तो मरणातून उठलेला ख्रिस्त आहे आणि तो देव आम्हाला खात्रीपूर्वक क्षमा करणारा परमेश्वर आहे. आज तुम्ही त्याच्याकडे जाल तर तो तुमच्या पापाची क्षमा करील. जर आम्हाला पश्चाताप केला नाही तर पापाची क्षमा मिळणार नाही. प्रियांनो, आपल्याला पाहायला मिळतं एक दावीद राजा आहे, तो रडत आहे, रडत आहे, रडत आहे. स्तोत्र सहा सहा सांगत आहे की तो म्हणत आहे, रडून रडून माझा जो पलंग आहे तो मी अश्रूंनी भिजवत आहे. रात्रभर तो रडत आहे, आपल्या पापासाठी तो पश्चाताप करत आहे. दिवसातून सात वेळा तो गुडघे टेकून प्रार्थना करत आहे. एक राजा आहे, त्याला वेळ नाही, पण देवाचा वेळ तो देत आहे. पापाची क्षमा होण्यासाठी, देवाचे राज्य मिळण्यासाठी एका राजाची इतकी तयारी आहे. तर आज आम्हाला किती वेळ आहे प्रियांनो. इयोब सोळा सोळा मध्ये इयोब सात्विक नीतिमान आहे, पण तो म्हणत आहे, रडून रडून माझं तोंड लाल झालेलं आहे, माझ्या पापण्यांना सूज आलेली आहे. आज अश्रुपूर्ण नेत्रांनी आम्हाला प्रभूकडे जाण्याची गरज आहे. आमच्या पापाबद्दल आम्हाला पश्चाताप करण्याची गरज आहे. यिर्मया नऊ एक दोन सांगतं, माझं मस्तक जर जलसंचय असतं तर किती बरं झालं असतं, रात्रंदिवस माझ्या डोळ्यातून अश्रू प्रवाह गेले असते, माझ्या कन्येच्या नाशाबद्दल मी विलाप केला असता. आज आम्ही स्वतःसाठी तरी रडतो का? हा तर त्या यरुशलेमेसाठी विलाप करत आहे. आपल्याला योहान अकरा पस्तीस मध्ये प्रभू YESHU रडला असं पाहायला मिळत आहे. आणि आपल्याला पाहायला मिळतं, आपण इब्री लोकांस पत्र याचा पाचवा अध्याय आहे आणि सात पासून पुढे पाहणार आहोत. इब्री लोकांस पत्र याचा पाचवा अध्याय आहे आणि सातवं वचन देवाचं सांगत आहे.
आपल्याला मरणातून तारावयास जो समर्थ आहे त्याच्याजवळ त्याने आपल्या देह अवस्थेत दिवसात मोठा आक्रोश करीत व अश्रू गाळीत प्रार्थना व विनंती केली आणि ती त्याच्या सद्भक्तीमुळे ऐकण्यात आली. तो पुत्र असूनही त्याने जे दुःख सोसले तेने करून तो आज्ञाधारकपणा शिकला आणि परिपूर्ण केला जाऊन तो आपल्या आज्ञेत राहणाऱ्या सर्वांचा युगानुयुगीचा तारणकर्ता झाला आणि त्याला मलक मलकीसदयाच्या संप्रयाप्रमाणे प्रमुख याजक असे देवाकडून संबोधण्यात आलेले आहे. प्रियांनो, प्रभू YESHU जगाचा तारणारा म्हणून या जगात आला. तो त्याने आपलं पाप स्वतःवर घेतलं, तो वधस्तंभी गेला, पण या ठिकाणी त्याने त्याच्या स्वर्गीच्या पित्याकडं मोठ्या आक्रोशाने प्रार्थना केली आणि त्या आक्रोश करून त्यांनी विनवणी केली आणि त्याच्या त्या सद्भक्तीमुळं ती प्रार्थना ऐकण्यात आली आणि युगानुयुगाच्या तारकाचं आपल्याला दर्शन झालं, तारणाचा मार्ग आपल्याला मिळाला आणि मलकीसदयाच्या संप्रयाप्रमाणे युगानुयुगाचा तो याजक झालेला आहे. प्रियांनो, पश्चाताप करण्याची गरज आहे. तर प्रभू YESHU रडत आहे, प्रभू YESHU आक्रोश करत आहे. जो नीतिमान आहे, ज्याच्या ठाई पाप नाही, ज्याने कधी पाप केलं नाही, जो जगाच्या तारणासाठी या जगात आला, तो त्याच्या पित्याकडे आक्रोश करत आहे. तर आम्ही जन्माचेच पापी आहे. आम्हाला किती पश्चाताप करण्याची गरज आहे, आम्हाला अश्रू ढाळण्याची गरज आहे. देवाचा शोध करणाऱ्यांना देव समीप असतो, कारण देवाचं वचन सांगतं देवाकडे वळा म्हणजे तो तुमच्याकडे वळेल. तो आमच्या सर्व अधर्माची क्षमा करत आहे. आज आम्हाला तारणारा दिलाय, पापाची क्षमा करणारा परमेश्वर आमच्या जवळ आहे. तो इम्मॅन्युएल देव आहे, आमच्या सन्निधी राहणारा परमेश्वर आहे. तो आम्हाला त्यागत नाही, टाकत नाही, सोडत नाही. तो आमच्यावर अमाप अगापे अशी प्रीती करत आहे. मग त्या देवाजवळ आम्हाला येण्याची गरज आहे. कारण यशया पंचावन्न तो म्हणतो, अहो तानेल्यांनो, तुम्ही माझ्या जलाशयाकडे या, पैका नसलेले सौदा करा, फुकट घ्या. परमेश्वर प्राप्तीचा काळ आहे, तोवर त्याला शोधा. तो जवळ आहे, त्याचकडे जा, कान द्या, लक्ष द्या, मजकडे वळा, असं परमेश्वर सांगत आहे. आज आपल्याला कुठं डोंगर दऱ्यात जायचं नाहीये, आपल्याला लांब कुठं जायचं नाहीये. जिथं कुठं आज आम्ही आहोत तिथं आपल्याला गुडघ्यावर यायचंय. प्रभू, मी पापी आहे, मजवर दया कर. मी तुझ्या विरुद्ध पाप केलंय, तुझ्या दृष्टीनं जे वाईट ते मी केलंय. तू बोलशील तेव्हा न्याय ठरशील, निवाडा करशील तेव्हा निस्पृह ठरशील. पहा, अंतर्यामाची सत्यता तुला आवडते, तू माझ्या अंतर्यामाला ज्ञानाची ओळख करून दे, म्हणजे पातकी तुझ्याकडे वळतील, आपल्याकडून अनेकांचं तारण होणार आहे. पण मला माझ्या पापाची जाणीव होणं गरजेचं आहे. पुन्हा पस्तावा नकोय, तर पश्चाताप करण्याची गरज आहे. खऱ्या अंतःकरणानं देवाचा शोध घेण्याची गरज आहे. मागील गोष्टी सोडून देण्याची गरज आहे. आज प्रभू आपल्याकडं पाहत आहे. या शेवटच्या काळात आपण जगत आहोत प्रियांनो. रोज संकटाला आम्ही सामोरं जात आहे. देवाचा क्रोध या पृथ्वीवर ओतला जात आहे. भयंकर अनिष्ट ह्या जगावर येणार आहे. भयंकर क्रोधाचे दिवस येणार आहे. परमेश्वर हायगय करणार नाहीये. परमेश्वर सूड घेणारा परमेश्वर आहे. कारण तो म्हणतो की मी दया करणारा आहे, मी करुणा करणारा आहे. पण जर आम्ही त्याचं ऐकलं नाही तर आमचा नाश हा ठरलेला आहे. त्या अठरा जणांवर शिलोहातील बुरुज पडला, ते पापी नव्हते, पण त्यांनी पश्चाताप केला नाही म्हणून नाश झाला. पण आमची ओळख तर आम्ही पापी आहोत. आणि मग आम्ही पापी आहोत तर जर संदेष्टे रडत आहे, आक्रोश करत आहे, प्रभू YESHU रडत आहे, मग आम्ही कोण आहोत? आम्ही कोणी वेगळे आहोत का? हो प्रियांनो, आमची ओळखच पापी पापी पापी, देवाविरुद्ध वागणारे आम्ही लोक आहोत. देवाची इच्छा आहे कुणाही आत्म्याचा नाश होऊ नये, सर्वांचे तारण व्हावं ही देवाची इच्छा आहे. आणि आज तो देव आमच्यावर प्रीती करत आहे. योब चौदा मध्ये योब सांगत आहे चौथ्या वचनात, अमंगळातून काही मंगळ निघतं काय? स्त्रीचा पोटी जो आहे जन्म जो आहे तो जो आहे तो पापीच आहे. आणि मग जर पापी आहे तर आम्ही अमंगळ आहोत. अमंगळातून मंगळ काही निघतं का? आणि खरोखर देव आमच्याकडे मोठ्या करुणेनं पाहते, कारण त्याने आम्हाला आध्यात्मिकरित्या जन्म दिलेला आहे. आमचा नाश व्हावा ही त्याची मुळीच इच्छा नाहीये. आणि मग कुणीही देवाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, देवासमोर कोणीच निर्मळ नाहीये आणि कोणीच निर्मळ नाहीये. आणि मग देवाकडं जायचं कसं? तर देवाकडं पश्चातापरूपी अंतःकरणाने केले तर तो आमचा त्याग करत नाही, कारण आमच्या पापाचा भार त्याने वाहिला. प्रतिदिनी तो आमचा भार वाहतो, तो आमच्यावर प्रेम करतो. तो म्हणतो, आई एक वेळ आपल्या पोटच्या लेकराला विसरेल, स्त्रीला आपल्या मुलाची करुणा येणार नाही, पण मी तुला कधीच सोडणार नाही. लाखेसारखी असलेली लाल पातकं तो धुवून काढण्यास तयार आहे, ती बर्फासारखी शुभ्र करण्यास तो तयार आहे. पण तो म्हणतो, तुम्ही माझं ऐकायला मान्य व्हाल तर भरपूर पीक योग्य समयी मी तुम्हाला देणारा परमेश्वर आहे. पण देवाकडे जायला पाहिजे. एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे प्रभू YESHU आहे.
त्याच्याचद्वारे पापाची क्षमा आहे, त्याच्याचद्वारे नवजीवन आहे, त्याच्याचद्वारे आम्हाला सार्वकालिक वतन आहे. आपल्याला इफिस दोन मध्ये पाहायला मिळतं, आम्ही आमच्या अपराधामुळे मृत झालो होतो, पण ख्रिस्ताबरोबर आम्ही उठविलो गेलो. आमचं मृत जीवन नाहीस झालं. ख्रिस्तामध्ये आम्हाला जिवंतपणा आला आणि त्याने आम्हाला स्वर्गात बसवलं. फक्त मरणातून उठवलं नाही प्रियांनो, त्याने स्वर्गात बसवलेलं आहे. आणि स्वर्गात त्याने आम्हाला बसवलेलं असताना तो आज पित्याकडे आमच्यासाठी रदबदली आणि मध्यस्थी करत आहे. आज तो आम्हाला संपूर्ण शांती देत आहे. आज आम्ही इस्रायल राष्ट्राबाहेरचे होतो, परराष्ट्रीय होतो, वचनाला परके होतो, आशाहीन होतो, देवविरहित होतो. अशा आम्हाला ख्रिस्तानी जवळ केलंय. जे जवळ होते, दूर होते, त्या सर्वांना सुवार्ता सांगण्यात आली. प्रभू येशूच्या द्वारे मानव आणि देव यामध्ये जे वैर निर्माण झालं होतं ते वैर प्रभू येशूनं स्वदेहानं स्वतःच्या रक्तानं नाहीस केलेलं आहे. तो पडदा फाडून टाकलेला आहे. आता आम्ही धैर्यानं आम्ही आमच्या आप्पा बापाला हाक मारू शकतो. त्याचं दर्शन आम्हाला घडतं. आम्हाला स्वर्गीय नागरिकत्व दिलेलं आहे प्रियांनो. इफिस दोन यामध्ये जे आशीर्वाद आहेत ते निश्चित अर्थानं आपण वाचले तर स्वर्गीय नागरिकत्व आपल्याला दिलेलं आहे. स्वर्गात तर नेऊन बसवलं, पण तिथून आम्हाला काढू नये म्हणून स्वर्गीय नागरिकत्व दिलेलं आहे. या जगात आम्ही उपरे आणि प्रवासी आहोत, पण आम्हाला पश्चातापाची गरज आहे. तो देव आम्हाला ख्रिस्तामध्ये नवी उत्पत्ती आहे. योहान आपल्याला पाहायला मिळतं की योहान पहिल्या अध्यायामध्ये बेचाळीस पासून पुढे सांगण्यात आहे की फिलिप आणि नथनेल आहे आणि ते एकमेकाशी बोलत आहेत. आणि जो नथनेल आहे तो म्हणत आहे, नासरेतातून नवीन काही निघेल का? आणि फिलिप त्याला उत्तर देत आहे, अरे येऊन बघ, नासरेतातून निश्चित अर्थानं नवीन निघेल. प्रियांनो, आमचा YESHU नासरेतकर YESHU आहे. अमंगळातून मंगळ त्यांनी तयार केलेला आहे. आमच्यातली घाण त्यांनी काढून टाकलेली आहे. आम्हाला पवित्र असं देवाचं लेकरू त्यांनी तयार केलेलं आहे आणि नव्यानं तो आमच्याकडं पाहत आहे. करिंथकरांस दुसरे पत्र पाचवा अध्याय ते नवीनपणा आपण पाहूया. करिंथकरांस दुसरे पत्र पाचवा अध्याय सोळा पासून एकोणीस. करिंथकरांस दुसरे पत्र पाचवा अध्याय सोळा पासून एकोणीस. ख्रिस्ताच्या ठाई राहिल्याने नवजीवन.
तर मग आतापासून आम्ही कोणाला देहदृष्ट्या ओळखीत नाही, आणि जरी आम्ही ख्रिस्ताला देहदृष्ट्या ओळखले होते तरी आता यापुढे त्याला तसे ओळखीत नाही. म्हणून जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई असेल तर ती नवी उत्पत्ती आहे. जुने ते होऊन गेले, पहा ते सर्व नवे झाले आहे. ही सगळी देवाची करणी आहे. त्याने स्वतःबरोबर आपला समेट ख्रिस्ताच्या द्वारे केला आणि समेटाची सेवा आम्हाला दिली. म्हणजे जगातील लोकाची पातके त्यांच्याकडे न मोजता देव ख्रिस्तामध्ये स्वतःबरोबर जगाचा समेट करीत होता आणि त्याने आपल्याकडे समेटाचे वचन सोपवून दिले. आता जुनं ते होऊन गेलेलं आहे. ख्रिस्तामध्ये आम्ही नवी उत्पत्ती आहे आणि ख्रिस्त आम्हाला नवं करत आहे. आम्ही शत्रू असता त्याने आमच्याशी समेट केला आणि समेटाची देणगी दिलेली आहे. आता पापाची आड भिंत त्यांनी पाडून टाकलेली आहे. अमंगळातून त्यांनी मंगळ असं तयार केलेलं आहे. ख्रिस्तामध्ये आम्हाला नवजीवन प्रभू YESHU तारकामुळं मिळालेलं आहे. आणि आता आम्ही जुन्यासोबत जगावं ही देवाची इच्छा नाहीये. आणि ख्रिस्तामध्ये जर जगायचं असेल तर मला माझं पाप समजण्याची गरज आहे. जो पापांची क्षमा करतो त्या देवाची ओळख होण्याची गरज आहे. आणि पुन्हा पापात पडू नये ही देवाची इच्छा आहे. कारण रोम बारा एक दोन मध्ये देवाचं वचन सांगतं की तुम्ही आपल्या देवाला जिवंत ग्रहणीय असा यज्ञ सादर करावा, शारीरिकरित्या देवाला समर्पण करावं, आध्यात्मिक सेवा आहे. या युगाबरोबर आम्ही समरूप व्हावं ही देवाची इच्छा नाहीये. आणि मग देवाची इच्छा आहे की शरीराचा जिवंत पवित्र देवाला ग्रहणीय यज्ञ करायचा आहे, तर पापापासून दूर राहण्याची गरज आहे, लोभापासून दूर राहण्याची गरज आहे, वाईटाचा त्याग करण्याची गरज आहे, चांगलं ते करत राहण्याची गरज आहे. वाईटाच्या प्रत्येक प्रकारापासून दूर राहा. प्रत्येक गोष्टीची जर आम्हाला करिंथकरांस पहिले पत्र दहा अध्याय, प्रत्येक गोष्टीची मला मुबलक आहे, त्या गोष्टी करण्याची मला मोकळीक आहे, तरी सगळ्याच गोष्टी हितकारक असतात अशा नाही. प्रत्येक गोष्टीला आम्ही मर्यादा ठेवली पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा झाडा परमेश्वर घेणार आहे. पण आज जर आम्ही आमचं पाप कबूल करू, ते आम्ही पदरी घेऊ, तर ख्रिस्त YESHU आमच्या पापांची आम्हाला क्षमा करायला तयार आहे. कारण प्रभू येशूचंच रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं.
योहानाचं पहिलं पत्र पहिला अध्याय सातव्या वचनापासून प्रभू येशूचंच पवित्र रक्त पापांची क्षमा करतं. अन्य कुणाला क्षमा करण्याचा अधिकार नाही. कोणी आमच्या पापाची क्षमा करू शकत नाही, कारण रक्त प्रभू येशूचं निर्दोष आणि निष्कलंक होतं, ज्याच्या ठाई पाप नव्हतं. असा देवाचा कोकरा आमच्यासाठी आला आणि मलकीसदेकाच्या संप्रयाप्रमाणे युगानुयुगाचा याजक आणि तारणकर्ता झालेला आहे. तारणकर्त्याकडं योग्य ठिकाणी येण्याची गरज आहे. तो देव आम्हाला आशीर्वाद द्यायला तयार आहे. या महासंकटाच्या काळात आम्ही जगत आहे. प्रगटीकरण तीन दहा मध्ये सांगतं, जो परीक्षा प्रसंग ह्या जगावर येणार आहे त्यातून मी तुला सोडवीन, मी तुला राखीन, तुझा मुकुट कोणी घेऊ नये म्हणून प्रयत्न कर. आत्मा मंडळास काय म्हणतो हे ज्याला कान आहे तो ऐको. प्रगटीकरण तीन पुढं देवाचं वचन सांगत आहे की तू दरिद्री आहे, उघडा वागडा आहे, तू म्हणतो मी पुष्कळ धन मिळवलंय, पण मी तुला मसलत देतो. अग्नीनं सो शुद्ध केलेलं सोनं म्हणजे देवाचं वचन घे. तुझी लज्जास्पद नग्नता दिसू नये म्हणून नेसावयास शुभ्र वस्त्र तू घे, डोळ्यास घालण्यास अंजन घे, म्हणजे आध्यात्मिक दृष्टी आम्हाला येणार आहे. देवाची इच्छा आहे आम्ही पश्चाताप करावा, कारण देव सांगत आहे आस्था बाळग आणि पश्चाताप कर. पहा मी दाराशी उभा दार ठोकीत आहे आणि तो प्रभू आम्हाला त्याच्या स्वर्गात घ्यायला तयार आहे. तो देव आमच्याशी भागीदारी करायला तयार आहे, पण आम्ही पवित्र असण्याची गरज आहे. देव आम्हाला त्यागणार नाही, देव आम्हाला सोडणार नाही. त्याच्या कृपेच्या छत्राखाली तो घ्यायला तयार आहे, कारण तो पापी जनास तारावयास आलेला देव आहे. तो आमची वाट पाहत आहे. प्रियांनो, जर आम्ही पश्चाताप केला नाही तर आज आम्ही मरणार आहोत. सगळ्यांनी पाप केलं तर पश्चाताप करण्याची गरज आहे. आज आपण प्रभूकडे जाऊया आणि प्रभूला म्हणूया, हे प्रभू YESHU मजवर दया कर, तुझ्या पवित्र मोलवान निर्दोष निष्कलंक रक्ताने माझं पाप धुवून काढ आणि मला सन्मार्गाने ने, तुझ्या कैवारी सत्याच्या आत्म्याने भर. आज जे जे हे वचन ऐकत आहेत त्यांनी प्रभू येशूला आपला वैयक्तिक तारणारा स्वीकारा, त्याच्या मार्गात राहा, वाईटापासून दूर राहा, पवित्र आत्मा मागा, देव तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. प्रभू करो आणि तो येईपर्यंत आम्हाला शुद्ध आणि पवित्र राखो. आमेन.